मग तो काही मुद्दे नाही प्रचारामध्ये तोंड उघड्याला जागा नाही कुठल्या तोंडाना मत तो मागणार मग आता एकच आला निष्ठावंत माझे निष्ठा साहेबांशी मी संसदरत्न पुरस्कार प्राप्त आहे आणि त्यातूनही काही भागलं नाही आता कांद्याचा प्रश्न मिटला कांद्याची निर्यात उठली मग आता भाषण काय करायचे मला वाटतं ह्याच गावामध्ये येते माझ्यावर आरोप केले की आजराव स्वतःच्या कंपनीसाठी संसदेमध्ये प्रश्न विचारले मी आणि मला काहीतरी पुरावे दाखवित खोटा दे जहाज बांधणाऱ्या कंपनीचा माझा काही संबंध नाही मला म्हणाले संरक्षण विभागाचा तुम्ही प्रश्न विचारले आणि त्यांनी जे जा इंटरनेटवर दाखवले त्याच्या ट्विटरवर ती गोवा शिपयार्ड कंपनीला इस्रायल कंपनी जे तंत्रज्ञान पुरवलं त्याच्याशी माझा काही संबंध नाही मी कशाला प्रश्न काही म्हणजे लोकांना असं काहीतरी फोटून द्यायचं माझी प्रतिमा मलिनी करायची की आढळता का चरण आवरत नाही मग त्याला बदनाम करा म्हणून खोटं काहीतरी लिहायचं आता मला सांगा मध्ये लिहिलेल्या पिंपर खेड मधल्या किती लोकांना कळणार आहे की त्याने ट्विटर केले तर ट्विटर आवडणार नाही मला तुमचे मेजर बोल मुंबई म्हणत होते ते असं असं बोललं तुम्ही काहीतरी बोललं म्हटलं मला बोलायची गरज नाही लोक मला ओळखतात माझा प्रामाणिक पण आज नाही वीस वर्षापासून आहे मी माझा धंदा कसल्या कष्टातून उभा केलाय असा चोऱ्या मला करून नाही डोक्यावर पाठी घेऊन बाहेर धंदा केला मुंबईमध्ये पाच वर्ष हमाली केली आहे शिपायचं काम केलंय त्यातून मी मोठा झालो मला असा खोबड्याची गरज नाही आहे यांना फक्त काहीतरी कोणाला तरी कसं तरी बदनाम करायचं विषय काय कसं बोलणार कोणाला काय बोलणार काम तर केली नाही आणि म्हणून अशा प्रकारचा आधार आता मी साहेबांची एकनिष्ठ म्हणजे पवार साहेब ठीक आहे ना पण बड़ मी माझ्या एक एकनिष्ठ आहे माझी निष्ठा माझ्या जनते बरोबर आहे शेतकऱ्यांबरोबर आहे गोरगरेबांबरोबर आहे त्यांच्यासाठी मला काम करायचं मलाही संसद पुरस्कार मिळाला म्हणून का मी काम करायचं थांबलं संसद रंथम पुरस्कार मिळाला म्हणून मुंबई मग मतदारसंघात फिरायचं नाही असं काही नाही त्यानं काही आमचं पोट भरत नाही त्याने काही आम्हाला स्मशान मुंबईला संरक्षण मिळतं पाहिजे रस्ता पाहिजे पाणी पाहिजे समाज मंदिर पाहिजे हे होत नाही आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की गेल्या वेळेला आपण ठोडून दिलं आणि पाच वर्ष हा मतदारसंघ पाठिंबा गेला पुणे नाशिक रेल्वे हा प्रकल्प मी तेरा वर्ष पाठपुरावा केला आणि मंजुरीचा ठेवला ती फाईल पाच वर्षापासून आहे त्या जागेवर केंद्रीय मंत्रालयामध्ये पडून नाही रेल्वे मंत्रालयामध्ये आज मला त्यासाठी काम करायचे त्यासाठी चोवीस हजार कोटी रुपये पाहिजे अशी खोटी भाषणा करून डायलॉग मारून छत्रपती शिवराया संभाजी महाराजांचं नाव घेऊन लोकांना फसवण्याचा धंदे नाही करायचे आपल्याला मला त्यासाठी चोवीस हजार कोटी रुपये पाहिजेत केंद्र सरकारकडनं आणि ते कधी मिळतील मोदी सरकारच्या मोदीजींच्या विचाराचा खासदार झाला तरच मिळतील